काय सांगाल एकंदरीत तुमच्या आज गावाची, म्हणजे तुम्ही वर्षानुवर्ष झालं की गावासाठी, परिश्रमासाठी, कामासाठी तुम्ही वेळ देताय, याबद्दल काय सांगाल? आणि आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव पवार ऋतुजा.
अच्छा.
आणि आम्ही हे खूप वर्षापासून करतोय आणि टीमवर्क केल्यामुळे ह्या गोष्टी सगळ्यांनी साथ दिल्यामुळे जास्त पटपट होतात.
अच्छा.
सगळ्यांचा सपोर्ट आहे ह्या गोष्टींसाठी.
हां, हां.
आणि तर आम्ही करत राहतो ह्या गोष्टी सारख्याच. प्रत्येक संडेला आम्ही करत असतो हे उपक्रम सगळे आम्ही करतो.
अच्छा. बरं. बरं, तुझं वय किती आहे आता?
माझं 23.
अच्छा. आणि बरं मला सांग एकंदरीत म्हणजे तुझ्या या वयामध्ये आजकाल सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत.
हो, सगळे सोशल मीडियाच्या आहारी गेलेले आहेत. तर आम्हाला असं सगळ्यांना एकत्र येऊन खूप छान वाटतं आणि आम्ही करतो हे.
हां, हां. अच्छा. बरं, एकंदरीत आता गावामध्ये ज्यावेळेस तुम्ही काम करता तर याच्यामध्ये समवयाचे असतात की कसे, म्हणजे प्रत्येकाचं वय काय आहे?
सगळे म्हणजे लहान वयापासून सगळे करतायत. आता मगाशी एक तुम्ही मुलगा बघितला असेल, छोटाच आहे, 5 वर्षाचा असेल, तर सगळ्यांनी गवत काढलेलं तो सगळं उचलून टाकत होता. 5 वर्षाचाच होता तो मुलगा.
अच्छा. बरं, एकंदरीत आता मला सांग की गावामध्ये समजा आलेली नवीन नवरी जरी असेल पण ती सुद्धा तुमच्यामध्ये?
हो, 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 हो.
अच्छा.
हो, सगळे करतात.
बरं, बरं. आणि एकंदरीत आता मला सांग की जे गावामध्ये आता जे पुरुष आहेत तर ते सुद्धा म्हणजे आणि प्रत्येक असं?
हो, सगळे सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून सगळे काम करतात.
अच्छा. बरं, तुझ्यासारख्या तरुणांना किंवा तरुणी ज्या असतील त्यांना एक काय मेसेज देशील तुझ्याकडनं?
की केली पाहिजे समाजसेवा. छान वाटतं स्वतःला पण आणि लोक जे कौतुक करतात त्याच्यासाठी पण.
अच्छा. नाही बरं, एकंदरीत कसं आहे आजकाल तो ट्रेंड निघाला बघ की फक्त इंस्टाग्राम पुरता, फेसबुक पुरता.
हां, नाही. नाही, सोशल मीडियासाठी नाही केलं पाहिजे. स्वतःसाठी केलं पाहिजे, गावासाठी केलं पाहिजे, समाजासाठी केलं पाहिजे.
असं का? कारण काय आजकाल आपण पिढी बघतो की जे ते फक्त आपल्यापुरता विचार करतायत.
हं.
कारण समाज, गाव म्हटलं की लोकांना आजकाल वेळ नाही. तर त्याबद्दल काय वाटतं तुला?
काढला पाहिजे वेळ. संडेला तर प्रत्येकालाच टाईम असतोच.
हां, हां, हां.
ज्याचा त्याचा जॉब असतो, सगळं असतं, शेतातली कामं असतात इथल्या लोकांना पण. मग ते संडेसाठी काढतात. आमच्या वाडीतले तरी काढतात लोकं. सगळे एकत्र येऊन टीम वर्क करतात.
अच्छा. बरं, तू एकंदरीत आता घरचं कामही करत असशील, एज्युकेशनलही आहे.
हो, हो.
मग ह्याचा तारांबळ होत नाही का तुझी?
जॉबही करते मी.
Very good.
जॉबही करते.
मग तू आता मग याचा समतोल कसा राखतेस तू?
प्रत्येक संडेला आम्ही आणि माझी सिस्टर आम्ही घरी येतो. घरी आल्यावरती मग हे संडेला असतंच. मग घरचं थोडंसं काम करून मग येतो आम्ही.
अच्छा. हां, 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 हां. बरं. आणि मग म्हणजे वेळ मॅनेज होतो का हा सगळा?
हां, होतो ना.
कारण आजकाल कसं आहे, ते जॉबवाले लोकं जे असतील ना, तर ते संडे म्हणले की झोप किंवा कुठे बाहेर जायचं असतं.
हां, संडेला फ्री. हं.
पण तुझं मग दिनचर्या तुमची ठरलेली आहे का?
नाही, नाही. आमचं नसतं असं. हो.
आज एकंदरीत किती वर्षापासून तू करतेस या गोष्टी?
जेव्हापासून हे आम्ही प्रोग्राम चालू केले तेव्हापासून करतो.
साधारणतः तरी?
3-4 वर्ष झाले.
असं का?
हं.
दर रविवारी?
दर रविवारी, हो.
मग त्याला आता पावसाळा जरी असेल तरी सुद्धा?
हो, करतो आम्ही.
अच्छा.